बातमी हेडलाईन झळकते याचा अर्थ आपण फार अभ्यासू बोलतो असं जर नवनाथ बंजी तुम्हाला वाटत असेल तर तुमचा गैरसमज आहे कारण तुमची बातमी हेडलाईन झळकते याचा अर्थ तुम्ही अभ्यासू आहात म्हणून नाही तर तुमचा पक्ष सत्तेत आहे आणि दुर्दैवानं तुमचा पक्ष हुकुमशाही प्रवृत्तीचा आहे म्हणून तुमच्या बातम्या हेडलाईन ला झळकतात सुरुवातीला तुम्ही अत्यंत अपरिपक्व विधान केली आम्हाला वाटलं नवीन आहात कदाचित अति उतावळेपणामुळे हे होऊ शकतं परंतु वरिष्ठांच्या कृपा आशीर्वादामुळे तुम्ही बोललेलं रोजचं हेडलाईन हेड नाही असं बोलण्याचं ते पाहता नवनाथ बनजी तुम्ही खऱ्या अर्थानं परिपक्वच आहात याची जाणीव आम्हाला रोज रोज तुमचं बोलणं ऐकून होते नवनाथ बनजी तुम्ही काल म्हंटलात की माननीय संजय राऊत साहेबांनी पत्राच्या संदर्भात पत्रकार परिषद घ्यावी त्या पत्रकार परिषदेचा खर्च मी करतो नवनाथ म्हणजे तुम्हाला आठवत असेल आपल्याला एक वाक्य दिलं जायचं आणि त्यावरनं हे वाक्य भूतकाळातलं आहे वर्तमान काळातलं आहे की भविष्य काळातलं आहे हे आपल्याला ला ओळखावं लागायचं हल्ली ना वाक्यावरन तुम्ही कोणत्या पक्षात आहात हे सुद्धा ओळखलं जातं पत्रकार परिषदेचा खर्च मी करतो पक्ष ओळखा अहो नवनाथ बनजी तुम्ही भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे हे असली विधान करून लोकांना सांगण्याची काही गरज नाही आम्हाला ठाऊक आहे नवनाथ बनजी तुमचे जे पाय हवेत आहेत ना ते कृपया जमिनीवर येऊ द्या हिम्मत असेल तर माननीय खासदार संजय राऊत साहेबांची माफी मागण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करा तुमच्या पत्रकार परिषदेचं आयोजन मी आर्थिक सक्षम नाही पण त्या पत्रकार परिषदेच्या आयोजनासाठी आम्ही हवं तर लोकवर्गणी करतो तुम्हाला बसायला खुर्ची मिळाली बोलायला माईक मिळाला याचा अर्थ तुम्ही जर स्वतःला न्यायाधीश वगैरे समजायला लागला असाल तर नवनाथ बंजे हा तुमचा गैरसमज आहे इतकेच घोटाळे आरोप काढण्याची तुम्हाला जर इच्छा असेल तर अधिकारी वा वकील वा न्यायाधीश वा आपल्या भलत्या सलत्या हौशी पूर्ण करण्याचं राजकारण नवनाथ बनजी हे माध्यम असू शकत नाही खर तर तुमचं स्वायत्त यंत्रणा तुमच्या हातात आहे तरीही जर संजय राऊत राऊत साहेब साहेब घरी असतील तर नवनाथ याचा अर्थ माननीय हे निर्दोष आहेत एवढंही तुम्हाला समजत नाही का नवनाथ बनजी खरंच अहो तुमच्या रोजच्या बोलण्यात तुम्ही किती अपरिपक्व आहात त्याची रोज जाणीव होते नवनाथ बनजी राऊत साहेबांना पत्रकार परिषद घ्यायला सांगण्यापेक्षा मी काय म्हणते अहो विधान भवनात ज्यांनी पत्ते पिसले त्यांना पत्रकार परिषद घ्यायला सांगा त्यांच्या पत्रकार परिषदेचं आयोजन आम्ही शेतकऱ्याच्या बांधावर करतो नवनाथ म्हणजे महाराष्ट्रातल्या असंख्य शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या सांगा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना त्याच्या तै त्यांच्या पत्रकार परिषदेचं आयोजन आम्ही आत्महत्येमुळे कर्जामुळे आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याच्या कुटुंबात आयोजित करतो सांगा नवनाथ म्हणजे त्यांना आई आईला अहो महाराष्ट्रातल्या गरजू म्हणजे अत्यंत कष्टकरी मुलं जे शिकतात ना त्यांना शाळेत जायला बस न प्रवास करण्याचा पास उपलब्ध करण्यासाठी पैसा नाही परंतु महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आपल्या नातवाला पाच सहा वर्षाच्या नातवाला सत्तर लाखाची टेस्ला कार खरेदी करून देतात पण <laughs> साहेब अहो परिमन परिवहन मंत्र्यांना गावखेड्याच्या पारावर पाठवा त्यांच्या पत्रकार परिषदेचे आयोजन आम्ही आमच्या लोकवर्गणीतनं करतो काय झालं प्रताप सरनायकांच्या आरोपाचं काय झालं का रवींद्र वायकरांच्या आरोपाचं काय झालं संजय राठोडांवरच्या आरोपाचं चित्र आता वाघांपासून तर किरीट सोमयांपर्यंत इडी इन्कम टॅक्सच्या ऑफिस मध्ये त्यांना पाठवा त्यांच्या पत्रकार परिषदेचं आयोजन आम्ही तिथे करतो अहो नवनाथ बन साहेब महादेशातल्या आया बहिणींचं कुंकू पुसल्या गेलं तरी सुद्धा भारत पाकिस्तान सामन्याचं आयोजन केलं जातंय देशाच्या जा पंतप्रधानांना आणि गृहमंत्र्यांना पाठवा जम्मू काश्मीरला त्यांच्या पत्रकार परिषदेचं आयोजन आम्ही तिथे करतो अहो नवनाथ बन साहेब एवढेच पैसे असतील तर मी सांगितलेल्या पत्रकार परिषदेचं तुम्ही आयोजन करून दाखवा हवा तर त्यांना बोलवून दाखवा अहो आम्ही लोकवर्गणीतनं या सगळ्या पत्रकार परिषदेचं आयोजन करतो नवनाथ बन साहेब आव जे रोज सकाळी पत्रकार परिषद घेतात त्यांच्याकडे रोज पत्रकार स्वच्छेनं जातात त्यांना पत्रकार परिषदेचं आव्हान करण्यापेक्षा खर तर ज्यांनी गेल्या दहा बारा वर्षापासून पत्रकार परिषदच घेतली नाही त्या देशाच्या पंतप्रधानांना जर तुम्ही पत्रकार परिषद घ्यायला सांगितलं तर फार बरं होईल काय तर म्हणे ठाकरेंच्या शिवसेनेने लादेन आणि पाकिस्तान मोहीम सुरू केली पाहिजे अहो नवनाथ बन साहेब ज्या पक्षाचं तुम्ही बाजू मांडतात त्या पक्षाचाही अभ्यास तुमचा धड नाही नवनाथ बन साहेब आहो पाकिस्तानच्या पंतप्रधानांच्या लेखीच्या लग्नाला जाण्यापासून तर हो गातले भारत पाकिस्तान सामन्यापर्यंत तुमच्या पक्षानं लादेन पाकिस्तान सुरू केली आहे आणि तुमच्या पक्षाची पाकिस्तान मोहीम लादेन पाकिस्तान मोहीम ही अशीच चालू ठेवा बाकी आम्ही तुम्हाला सिंदूर पाठवून तुमच्या अयशस्वी कारभाराची आणि आमच्या देशप्रेमाची जाणीव तुम्हाला करून देत राहू जय हिंद जय महाराष्ट्र